एखाद्या अत्यंत त्रासदायक व्यक्तिगत अनुभवाकडे आपण विनोदाने पाहू शकतो का? म्हणजे वेदनेच्या काळात हसणं खरंच शक्य आहे?
आणि मला वाटतं याचं उत्तर लेखक वसंत सबनीस त्यांच्या दंतकथा या अजरामर लेखातून देतात. ते सांगतात की हो, हे शक्य आहे.
आणि आवश्यकही आहे.
अगदी.
तर आज आपण नेमकी हीच किमिया उलगडणार आहोत. म्हणजे सबनीस दातदुखीसारख्या एका अत्यंत सामान्य आणि असह्य अनुभवाला त्याला एका वैश्विक पातळीवर कसे नेऊन ठेवतात?
त्यातून विनोद कसा शोधतात?
हो, आणि त्यातून मानवी स्वभावावर किती मार्मिक भाष्य करतात याचा आपण आज सखोल आढावा घेऊया.
चला तर मग या दंतकथेच्या थेट मुळाशी जाऊया. लेखकाची सुरुवातच एका काय म्हणू भन्नाट कल्पनेने होते.
हो.
लेखक म्हणतात की दात हे काही पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूतांपैकी नाही, तर ते मानवी देहातील सहावे महाभूत आहे.
नाही नाही. ही कल्पनाच मुळात इतकी अनपेक्षित आहे.
बरोबर. आणि इथेच मला वाटतं सबनीसांच्या विनोदाचं मुख्य सूत्र दडलेलं आहे. ते एका अत्यंत सामान्य वैयक्तिक गोष्टीला एका भव्य वैश्विक संकल्पनेशी जोडतात.
दातदुखी आणि महाभूत यांचा काही संबंध आहे का?
काहीच नाही, अजिबात नाही. पण या दोन टोकाच्या गोष्टींना एकत्र आणल्यामुळे जो एक विरोधाभास तयार होतो, त्यातून विनोद जन्माला येतो. ते पुढे असंही म्हणतात की देवाला मानवी देह घडवल्यावर सहा सात महिन्यांनी दातांची कल्पना सुचली असावी.
हो, आणि म्हणूनच दात हे इतर अवयवांसारखे जन्माबरोबर येत नाहीत, तर एखाद्या सभेच्या मुख्य पाहुण्यासारखे उशिरा येतात.
नाहीयेत.
या एका वाक्यात त्या दातांबद्दलचा सगळा राग, सगळी चीड व्यक्त होते.
अगदी. जणू काही दात मुद्दाम आपल्याला त्रास द्यायला उशिरा येतात. हे जे दातांचं मानवीकरण आहे, म्हणजे पर्सॉनिफिकेशन, ते खूपच गमतीशीर आहे.
आणि हे पाहुणे आल्यावरही त्रास देतात आणि गेल्यावरही.
बरोबर. लेखक म्हणतात, दात येताना ताप आणि गेल्यावर पश्चाताप. आणि यात ते आणखी एक निरीक्षण नोंदवतात की दात हा एकमेव अवयव आहे जो दोनदा उगवतो.
आणि यामागे देवाची काय योजना असावी यावर ते जे तर्क लढवतात ते ऐकून तर हसूच आवरत नाही.
काय म्हणतात ते?
ते म्हणतात की पूर्वीच्या काळी शरण येताना शत्रू तोंडात गवताची काडी धरायचा, तर ही गवताची काडी धरायला तोंडात एक चांगली जागा असावी.
अच्छा.
म्हणून म्हणे देवानेही दातांची योजना केली असावी.
हम्म.
म्हणजे दातांचा मुख्य उपयोग शरण येण्यासाठी.
<laughs> अरे वा, म्हणजे दातांचा सगळा अहंकारच लेखक धुळीला मिळवतात.
अगदी.
आणि मग या वैयक्तिक खोडसाळपणातून ते थेट येतात मराठी भाषेतील दातांच्या स्थानावर, आणि त्यांचं निरीक्षण खरंच खूप अचूक आहे.
हो, ते म्हणतात की मराठी भाषेत दातांशी संबंधित एकही चांगली म्हण किंवा वाक्प्रचार नाहीये.
हम्म.
दातखिळी बसणे, दात विचकणे,
दाताच्या कण्या करणे.
हे सगळे शब्दप्रयोग दारिद्र्य, असहाय्यता किंवा कुरूपता दाखवतात.
म्हणजे आपल्या भाषेत आणि संस्कृतीत दातांना आधीच एक नकारात्मक स्थान दिलेलं आहे.
मला वाटतं यामागे तो दातांच्या दुखण्याचा सार्वत्रिक आणि भीषण अनुभवच असावा.
असू शकतो. आणि याला एकच अपवाद लेखक मानतात, तो म्हणजे कवींनी प्रेयसीच्या दातांना दिलेली कुंदकळ्यांची उपमा.
पण त्यावरही ते लगेच कोटी करतात. ते म्हणतात की केवळ दात पाहून कुणी प्रेमात पडल्याचं मी तरी ऐकलेलं नाही.
खरंय. डोळे, ओठ, एखादा तीळ हे प्रेमात पाडू शकतात, पण दात नाही.
शक्यच नाही. आणि यातून ते दातांबद्दलची आपली नाराजी अधिक घट्ट करतात आणि पुढे येणाऱ्या अनुभवाची एक प्रकारे पार्श्वभूमी तयार करतात.
आणि हा अनुभव किती भीषण असू शकतो हे दाखवण्यासाठी सबनीस आपल्याला एका अविस्मरणीय पात्राची ओळख करून देतात.
परशा पैलवान.
परशा पैलवान. हे पात्र म्हणजे या लेखाचा कळसच आहे. गावातला एक बलदंड गडी.
जो स्वतःला सिंह म्हणजे सिंह समजतो.
हो, आणि लेखक त्याचं जे वर्णन करतात ते केवळ वाचून आपल्या डोळ्यासमोर तो उभा राहतो. त्याची छाती काढून चालण्याची ऐट, त्याची ती काय र कुठं निघालास अशी प्रेमळ पण उर्मट विचारण्याची पद्धत.
इथे लेखक बोलीभाषेचा किती सुंदर वापर करतात पहा. शिव, भ्या, कुठं निघालास या शब्दांमधून फक्त परशाच नाही, तर तो संपूर्ण ग्रामीण परिसर, तिथली संस्कृती आपल्या डोळ्यासमोर उभी राहते.
खरंय.
हे केवळ पात्रचित्रण नाही, ही एक प्रकारची विश्वनिर्मिती आहे, वर्ल्ड बिल्डिंग. परशा हा केवळ एक माणूस नाही, तो पुरुषी अहंकाराचा, शारीरिक ताकदीच्या गर्वाचं प्रतीक आहे.
आणि त्याचा हा गर्व त्याच्या प्रत्येक वाक्यात दिसतो. कोणी दात घासण्याबद्दल विचारलं तर त्याचं उत्तर ठरलेलं.
शिव काय दात घासतो वय कधी?
बरोबर. म्हणजे तो स्वतःच्या स्वच्छतेच्या सवयींनाही सिंहाच्या प्रतिमेशी जोडतो. पण मग गंमत घडते.
हो.
हाच उन्मत्त शिव एके दिवशी लेखकाला सपाटून मार खाल्लेल्या कुत्र्यासारखा गाल सुजवून बसलेला दिसतो.
आणि जेव्हा लेखक त्याची थट्टा करत विचारतात, अरे सिंहाचं दात कधी दुखतात होय, तेव्हा परशा जे उत्तर देतो, मला वाटतं ते मराठी साहित्यातील अजरामर वाक्यांपैकी एक आहे.
कोणतं?
तो केविलवाणेपणे म्हणतो, कसला शिवून घेऊन बसलास मर्दा, ह्या दातानं शिणाचा पार बकरा करून टाकलाय या.
बकरा करून टाकला. काय जबरदस्त वाक्य आहे हे.
हाय की नाही?
एका छोट्याशा दातानं एका सिंहासारख्या माणसाला थेट बकरा बनवून टाकला. म्हणजे शारीरिक वेदना ही किती मोठी शक्ती आहे. ती माणसाचा सगळा अहंकार, सगळा गर्व कसा एका क्षणात उतरवते हे या एका वाक्यात सबनीस सांगतात.
अगदी. ही वेदना एक ग्रेट लेव्हलर आहे. ती माणसाला त्याची जागा दाखवते. आणि परशाचं हे उदाहरण दिल्यानंतर लेखक कथेला एक वळण देतात.
म्हणजे आत्तापर्यंत दुसऱ्याच्या दुःखावर हसणारे लेखक स्वतःच या अनुभवाला सामोरे जातात.
बरोबर, एक प्रकारची काव्यात्मक न्याय, पोएटिक जस्टिस म्हणा ना.
आणि मग सुरू होतो लेखकाच्या वेदनेचा प्रवास. ते वर्णन तर अप्रतिम आहे. दात दुखू लागला की माणसाची अवस्था हिनदीन होते असं ते म्हणतात.
आणि वेदनेची तीव्रता सांगण्यासाठी ते जी उपमा वापरतात ती अक्षरशः अंगावर काटा आणते.
कोणती?
ते म्हणतात की दाताच्या मुळाशी कोणीतरी लाकूड तोड्या बसला आहे आणि तो एकामागून एक घाव घालत आहे.
ही कल्पनाच किती भयानक आहे. पण याच वेदनेतून लेखकाला एक वेगळाच साक्षात्कार होतो.
हो, त्यांना वाटू लागतं की दात हेच सत्य आहे आणि जग मिथ्या आहे.
संसार, बायको, मुलं, मित्र, अगदी आवडीचे शेंगदाणे सुद्धा त्यांना व्यर्थ वाटू लागतात.
इथे परत तीच सबनीसांची शैली दिसते. एका शारीरिक वेदनेला ते थेट आध्यात्मिक आणि तात्विक पातळीवर घेऊन जातात.
मला वाटतं तीव्र वेदनेच्या काळात खरंच असं होत असावं. आपलं सगळं लक्ष त्या एकाच गोष्टीवर केंद्रित होतं आणि बाकीचा जग निरर्थक वाटू लागतं.
बरोबर.
पण लेखक या गंभीर अनुभवातूनही विनोद शोधतात. त्यांना दातदुखीमुळे म्हणे ब्रह्मांडाच्या फेऱ्या घडतात.
आणि वेदनेने तळमळत असताना त्यांचा आणि त्यांच्या बायकोचा जो संवाद होतो तो तर विनोदाचा उत्कृष्ट नमुना आहे.
हो, तो संवाद म्हणजे मध्यमवर्गीय मानसिकतेवर केलेलं एक मार्मिक भाष्य आहे.
म्हणजे लेखक वेदनेने ओरडत असतात आणि बायकोला काळजी असते की शेजारी काय म्हणतील.
अगदी. स्वतःच्या घरात होणाऱ्या त्रासापेक्षा समाजाला काय वाटेल याची चिंता जास्त.
आणि त्यावर लेखक चिडून म्हणतात, अगं दात तुझा नाही माझा आहे, मी किती ओरडावं हे ठरवणारी तू कोण? हे वाक्य हसवतं, पण त्याच वेळी ते खूप खरं आहे.
आणि या कौटुंबिक नाट्यात भर पडते ती शेजाऱ्यांची.
हो हो.
लेखक म्हणतात की त्यांच्या दाताच्या अध्यक्षतेखाली घरात एक परिसंवाद भरतो. हा परिसंवाद शब्दच किती चपखल आहे.
बरोबर.
प्रत्येकजण येतो आणि दातदुखीवर आपापले घरगुती उपाय सांगून जातो. कोणी म्हणतं लवंग ठेवा,
कोणी म्हणतं हिंगाचा बोळा धरा.
तर कोणी म्हणतं गरम पाण्याच्या गुळण्या करा. हे निरीक्षण इतकं अचूक आहे. आपल्याकडे प्रत्येकाला दुसऱ्याच्या आजारपणावर सल्ला द्यायला खूप आवडतं.
हो ना.
आणि या सगळ्या सल्ल्यांच्या गदारोळात लेखकाचं मूळ दुखणं, त्यांचं ओरडणं कुठल्या कुठे दबून जातं.
आणि या कथेचा विनोदी कळस म्हणजे चार दिवसांनी जेव्हा लेखकाचा दात आपोआप बरा होतो तेव्हा हे सगळे शेजारी पुन्हा येतात त्याच उपायाने गुणाला.
माणसाचा क्रेडिट घेण्याचा स्वभाव किती खुमासदारपणे समोर येतो यातून.
खरंय. आणि या सगळ्या प्रकाराला कंटाळून लेखक शेवटी तो दातच काढून टाकण्याचा निर्णय घेतात.
आणि दंतवैद्य निवडण्याची त्यांची कल्पनाही त्यांच्यासारखीच विक्षिप्त आहे.
काय म्हणतात ते?
त्यांना वाटतं की ज्याचे स्वतःचे दात चांगले, मजबूत असतील तोच चांगला दंतवैद्य असणार. जणू काही तो स्वतःच्या दातांवरच प्रॅक्टिस करत असणार आहे.
<laughs> पण प्रत्यक्षात दवाखान्यात गेल्यावर त्यांचा भ्रम निरास होतो. त्यांना वाटलेलं की दंतवैद्याची खुर्ची म्हणजे एखादी छळछावणी असेल.
पण तिथल्या दंतवैद्य त्यांना फारच माणसाळलेले वाटतात.
हो, आणि दात काढण्याची क्रिया तर इतकी सहज, इतकी वेदनारहित होते की लेखकाला आश्चर्य वाटतं.
म्हणजे ज्या दाताने त्यांना इतके दिवस छळलं तो इतक्या सहजासहजी निघून जातो. इथे लेखक वाचकाच्या अपेक्षांना एक धक्का देतात. आपण एका मोठ्या नाट्यमय प्रसंगाची वाट पाहत असतो, पण प्रत्यक्षात तसं काहीच घडत नाही.
आणि दात काढल्यानंतर लेखकाला जो आनंद होतो तो एखाद्या युद्ध जिंकल्यासारखा आहे. ते त्या दाताला खलदंत म्हणतात.
हा शब्दच किती मजेशीर आहे.
हो, खल म्हणजे दुष्ट, पण तोच शब्द आपल्याला खलनायक म्हणजे विलनची आठवण करून देतो. लेखक एका दाताला थेट खलनायकाचा दर्जा देतात.
जणू काही तो एखाद्या चित्रपटातला विलन आहे आणि त्याचा नायकाने पराभव केलाय.
अगदी.
हो, आणि ज्या दाताने बायकोपुढे हसे केले त्या खलदंताला योग्य शासन मिळालं असं म्हणून ते समाधान व्यक्त करतात.
इतकंच नाही, तर उरलेल्या एकतीस दातांना धाक बसावा म्हणून तो काढलेला दात घरी नेऊन शोकेसमध्ये ठेवावा.
असा विचारही त्यांच्या मनात येतो. ही अतिशयोक्तीची म्हणजे हायपरबोलीची कमाल आहे.
आणि लेखाचा शेवट तर खूपच समर्पक आहे. दात काढल्यानंतर ते शेजाऱ्यांना भेटतात आणि सांगतात.
तो तुम्हाला जागवणारा दात गेला, आता स्वस्थ झोपा, यापुढे आमच्या घरात दंतसप्ताह साजरा होणार नाही.
ह्या एका वाक्यात ते संपूर्ण अनुभवाचा, त्यातील त्रासाचा आणि त्यातून मिळालेल्या मुक्तीचा समारोप करतात.
तर या संपूर्ण दंतकथेच्या प्रवासातून वसंत सबनीस आपल्याला काय सांगतात? ते एका अत्यंत त्रासदायक वैयक्तिक अनुभवाला विनोदाच्या कोंदणात बसवून सार्वजनिक करतात.
अतिशयोक्ती, मार्मिक निरीक्षणं, बोलीभाषेचा वापर आणि परशासारखी खुमासदार पात्र यातून ते आपल्याला हसता हसता अंतर्मुख करायला भाग पाडतात.
तुम्ही म्हणाला ते महत्वाचं आहे आणि त्यात मी एका गोष्टीची भर घालीन. हा लेख फक्त दातदुखीबद्दल किंवा मानवी स्वभावावर नाही, तर तो आपल्याला वेदनेच्या काळातही विनोद शोधायला शिकवतो.
तर?
ती एक प्रकारची कोपिंग मेकॅनिझम आहे.
बरोबर.
स्वतःच्या असहाय्यतेवर हसण्याची एक कला आहे. सबनीस आपल्याला दाखवून देतात की वेदनेकडे त्रयस्थपणे पाहिलं तर त्यातही विनोद सापडू शकतो.
खरंच, स्वतःच्या दुःखावर हसणे इतकं अवघड आणि तितकंच लिबरेटिंग दुसरं काही नसेल. खुण्यानेच त्यांना अनेक तात्विक विचार, गमतीशीर निरीक्षणं आणि हा अजरामर लेख लिहिण्याची प्रेरणा दिली.
हम्म.
मग प्रश्न असा पडतो की काही वेळा एखादा वेदनादायी अनुभव तो संपल्यावर आपल्याला जे काही देऊन जातो, ती गोष्ट त्या वेदनेपेक्षा अधिक मौल्यवान असू शकते का?